लवकर दांडके उचलणार हेच आहेत तिघं. शांतता झाली, एकमेकात वाद होऊ देत नाहीत आम्ही.
नाम
आणि चांगली गोष्ट झाली की एकमेकाच्या विरोधात ॲट्रॉसिट्या नाही राहिल्या, मुस्लिम मराठ्यांचा वाद नाही राहिला. ही चांगली गोष्ट आहे देशासाठी. आणि ह्याच तीन जाती मोठ्या आहेत राज्यात,
नामांतराची पार्श्वभूमी असलेल्या मराठवाड्यात सुद्धा मराठवाड मराठा विरुद्ध दलित वाद राहिला नाही असं तुम्ही सांगता.
सगळीकडेच नाही राहिला. राज्यात कुठं काय आहे? एखाद्या हे बघा, हे तर घरात चालू आहे, मग प्रत्येकाचा थोडाफार वाद
हम्म. हम्म.
राज्यातच नाही राहिला असं माझं मत आहे की ह्या आठ नऊ महिन्यात या आंदोलनाच्या काळात साडेआठ महिने झाले, मुस्लिम मराठा वाद नाही राहिला, दलित मराठा पण नाही राहिला. थोडेफार ठिकाणी हे बघा असतंच, मग आता घर तिथं चालू आहे, परंतु ही खूप मोठा परिणाम झाला. आणि हे तीन जातीच मोठ्या, या तीन जाती विधानसभेत जरी एकत्र आली यांचा कार्यक्रमच संपला, सपडा सापच यांचा.
तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रभर सतत फिरताय माग अनेक काळ, तुम्हाला वाटतं सर्वसामान्य मराठा माणसा जो मुलगा आहे, तरुण आहे, तो हे जे काही प्रश्न आहेत म्हणजे शेतीचे भाव मिळत नाहीयेत, नोकरी नाहीये, ह्याने सुद्धा जास्त त्रस्त आहे आणि त्याचा राग आता सगळ्या सर्व लोकांच्या बोलण्यातून वागण्यातून दिसतोय सरकारच्या विरोधात?
सरकारच्या विरोधात पण आहे, स्वतःच्या नेत्याच्या पण विरोधात. मी हे दोन तीन दिवसापासून बघायलो, आधी नव्हता, पण या दोन तीन दिवसात बदल झालेला जे बघतोय ना मी, यांना असं राग यायला लागले का आपल्या लेकरांचे एवढे हाल व्हायला लागले. आरक्षण.